ग्रामीण रुग्णालय शिरूर या ठिकाणी रुग्णांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. कोट्यावधी रुपये खर्च करून शासनाने ग्रामीण रुग्णालयाची नवीन इमारत बांधली, परंतु सोयी सुविधा उपलब्ध नसल्याचं कारण सांगून रुग्णांना खासगी किंवा जिल्हा रुग्णालयाची वाट दाखवली जाते, अशा अनेक तक्रारी समोर येत होत्या. त्या अनुषंगाने शिरूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते प्रितेश फुलडालिया आणि बहुजन मुक्ती पार्टीचे फिरोजभाई सय्यद, सागर घोलप यांनी पाठपुरावा सुरू केला होता. नंतर या आंदोलनात शिवसेनेचे जिल्हा समन्वयक राजेंद्र शिंदे, मनसे महिला आघाडीच्या डॉक्टर वैशाली साखरे, भारतीय बहुजन पालक संघाचे नाथाभाऊ पाचरणे, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र बोरा, सुनील चौधरी आणि संदीप कडेकर हे देखील सामील झाले. ग्रामीण रुग्णालयात गर्भवती महिलांना सोनोग्राफी मशीन उपलब्ध असतानाही सुविधा दिली जात नाही. तसेच अनेक गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी थेट जिल्हा रुग्णालय किंवा खासगी रुग्णालयाची वाट दाखवली जाते. तसेच अनेक वेळा डॉक्टर उपलब्ध नाहीत, कधी औषधं शिल्लक नाहीत, अशा अनेक तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 26 फेब्रुवारी रोजी ग्रामीण रुग्णालयासमोर धरणे आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. परंतु ग्रामीण रुग्णालयाचे वर्ग 1चे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनील पोखरणा यांनी तातडीने तक्रारीचे निराकरण करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आणि ग्रामीण रुग्णालयात मोफत सिझेरियन प्रसूतीसाठी खासगी डॉक्टरांबरोबर करार केला. तसेच गर्भवती महिलांना मोफत सोनोग्राफी सुविधा मिळेल यासाठीही गायनाकोलॉजिस्टची तडकाफडकी नियुक्ती करण्यात आली आहे, असे लेखी पत्र आंदोलकांना देण्यात आले आहे. गर्भवती महिलांची सिझेरियन प्रसूती, डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड, डायरिया, सर्दी, पळसे, खोकला, अपघाती दुखापत यांसारख्या अनेक रोगांवर मोफत उपचार सेवा या ग्रामीण रुग्णालयात उपलब्ध आहेत. परंतु रुग्णालयावर शासनाचे कोणतेही अंकुश नसल्याने रुग्णांना नाहक खासगी दवाखान्यात हजारो रुपये खर्च करून त्रास सहन करावा लागत आहे. परंतु आता या सर्व समस्यांचे निराकरण या आंदोलनाच्या माध्यमातून झालंय. या सर्व सुविधा मोफत आणि निशुल्क मिळणार आहेत, तरी कोणालाही अडवणूक झाली तर संपर्क करावा असे आवाहन बहुजन मुक्ती पार्टीचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष फिरोज सय्यद आणि सामाजिक कार्यकर्ते प्रितेश फुलडालिया यांनी केलंय. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
नमस्कार. आम्ही शिरूर ग्रामीण रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनील पोखरणाजी आणि डॉक्टर मैड सुवतजी मैड यांना आम्ही या ठिकाणी गेले 2 महिन्यापासून पहिलं आम्ही आंदोलन केलं हे आमरण उपोषणचं आणि त्यांना आत्ता दुसरं जे आंदोलन होतं आजचं आमचं आज 26 फेब्रुवारीचं हे आमचं धरणं आंदोलन होतं. तर मी व माझे सर्व सहकारी मला आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टी असेल, तसेच त्याचप्रमाणे शिवसेना असेल, महिला मनसे असतील आणि शिरूर शहरातील सर्व विविध संघटना देखील असेल, तर या सर्व सहकाऱ्यांमुळं माझ्या आंदोलनाला जे यश आले, सर्वप्रथम मी या सर्व सहकाऱ्यांचं आणि पत्रकार संतोषजी शिंदे असतील, महेशजी बोरा असतील, मंगेश भाऊ खांडरे असतील आणि या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो. आणि या शिरुर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक पोखरणा साहेब, डॉक्टर मैड यांनी आमच्या आंदोलनाची जी आमची भूमिका आहे, या भूमिकेचे आमचे जे महत्त्वाचे जे मूलभूत गरजा होते या ठिकाणी सीझर डिलिव्हरी असतील, गायनॉलॉजी डॉक्टर असेल, या ठिकाणी सोनोग्राफी असेल, या सर्व आमच्या विविध मागण्या आमच्या पाठपुरावे ज्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून केले. या आंदोलनाला खऱ्या अर्थाने आज जनतेच्या आशीर्वादाने यश आले आणि जनतेला मी आज ह्या ठिकाणी ज्या मूलभूत सुखसुविधा ज्या उपलब्ध झालेल्या आहे याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा, लाभ घ्यावा आणि असंच वेळोवेळी माझ्या ज्या अडीअडचणी असतील या वेळोवेळी सर्व संघटना माझ्या पाठीशी राहणार आहे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आज थांबतो.